आपल्या लाडक्या बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि बाप्पांच्या नैवेद्यासाठी ना आपण रोज विविध प्रकारचा मोदक बनवत असतो, विविध प्रकारचे नैवेद्य बनवत असतो. तर आज आपण सुद्धा ना इथं मस्तपैकी ना खास गणपती बाप्पांसाठी काजू पान मसाला मोदक बनवणार आहोत. तोही अगदी झटपट, कुठेही इथं आपण गॅसचा वापर न करताना अगदी झटपट कमीत कमी वेळामध्ये मस्त चविष्ट असे काजू पान मसाला मोदक बनवणार आहोत. त्यामुळे आपणही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत काजू पान मसाला मोदक. तर काजू पान मसाला मोदक बनवण्यासाठी ना आधी तर साहित्य काय घेतलेलं आहे ते पाहूया. साहित्यामध्ये इथे साधारणतः मी दीड वाटी काजूची पावडर घेतलेली आहे. तर सुरुवातीला ना काजू हलकेसे मी ड्राय रोस्ट करून घेतले होते आणि पल्स मोडवरती याची मी पावडर करून घेतलेली आहे. ही पावडर आपल्याला चाळून नाही घ्यायची, कारण आपण इन्स्टंट बनवणार आहोत, त्याच्यामुळे अजिबात कुठेही चाळायची गरज नाही. ही पावडर आहे अशी ही पावडर बारीक करून घ्या, पल्स मोडवर छान होते. सोबतच इथं घेतलेली आहे अर्धी वाटी मिल्क पावडर, त्याचबरोबर इथं अर्धी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. बरं, आता काजू पान मसाला मोदक आहे, मग आतला पान मसाला बनवण्यासाठी इथं साहित्यात घेतलेला आहे गुलकंद, काजू बारीक कट केलेले, बदाम कट केलेले, बडीशेप घेतलेली आहे रंगाची आणि टुटी फुटी, सोबतच पान मसाला घेतलेला आहे. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता सुरुवातीला आहे ना काजू पान मसाला मोदक बनवण्यासाठी आपण काय करणार आहोत की एका बाउलमध्ये ना ही काजूची पावडर मी ऍड केलेली आहे, त्यातच मी ऍड करणार आहे अर्धी वाटी पिठी साखर, सोबतच अर्धी वाटी मी इथं मिल्क पावडर घेतलेली आहे आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. बरं, आता आपण काजू पान मसाला मोदक बनवणार आहोत, त्यामुळे इथं मी ना ग्रीन फूड कलर ऍड करणार आहे हिरवा रंग येण्यासाठी त्याला, आणि हे सगळं ना छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आता यात ना मी एक चमचा दूध ऍड करणार आहे आणि हे छान मळून घ्यायचं आहे. साहित्यामध्ये मी दूध दाखवायला विसरले होते, तर अगदी एक टेबलस्पून आपण इथं दूध घेतलेलं आहे आणि हे जे सगळं पावडर आणि आहे ना हे सगळं छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे बघा इथे हे मी छान आहे ना मळून घेतलेलं आहे, सॉरी मिक्स नाही, आपल्याला मळून घ्यायचं आहे. मस्तपैकी छान ह्याचा हा गोळा रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता. आता आहे ना हाताला थोडासा चिकटतो म्हणून आहे ना मळताना मी हाताला आधीच तूप लावून घेतलं होतं. तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा आपण हे सगळं मळू ना तेव्हा हाताला तूप लावून घ्या आणि सगळ्यात शेवटी ना हलकसं मी इथं तूप लावून घेणार आहे की जेणेकरून हे हाताला चिकटू नये. आता आहे ना आपण पान मसाला बनवतो आहोत, काजू पान मसाला मोदक. सो त्यासाठी ना पान मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, एका बाउलमध्ये गुलकंद घेतलेला आहे, त्याचबरोबर पान मसाला बारीक कट केलेले काजू ऍड केलेले आहेत, बारीक केलेले कट केलेले बदाम, टुटी फुटी ऍड केलेले आहे. सोबतच आहे ना इथं मी घेतलेले आहे ही बडीशेप आणि त्याचबरोबर आहे ना हे सगळं छान मी आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आहे ना इथं मी वेलदोडे नाही ॲड केलेले, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेलदोडे आणि थोडंसं आहे ना डेसिकेटेड कोकोनटही ॲड करा, त्यानेही चव छान येते. माझ्याकडे आता डेसिकेटेड कोकोनट अवेलेबल नव्हतं, सो मी ते नाही ॲड केलेलं. आणि मस्त असा हा पान मसाला रेडी झालेला आहे. आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचे. तर इथं मी आधी मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं आणि त्यात आहे ना आता ह्या पिठाचे ना आपण छोटे छोटे गोळे असे ह्या साच्यामध्ये ना बसवून घेणार आहोत, फिट करून घेणार आहोत एकसारखे, अगदी छोटे छोटे घ्यायचे. आणि हे बघा, हे हा जो मधला भाग आहे ना, येस, तिथं मधला भाग आहे ना थोडासा आपण खोलगट करून घेणार आहोत, कारण आता इथं आपल्याला आहे ना हा पान मसाला जो आहे ना तो भर ठेवायचा आहे, त्यामुळे वरचा टोकाचा भाग नाही पण मधला भाग थोडासा खोलगट करणार आहोत. आणि त्यात आहे ना हा हलकासा आपण आहे ना पान मसाला याच्यात भरून घेणार आहोत. हलकासा नाही, भरपूर पान मसाला भरायचा आहे, जेवढा शक्य होईल तेवढा पान मसाला यामध्ये भरा. खूप सुंदर लागतात हे मोदक. आणि हे बघा, हा पान मसाला भरल्यानंतर आहे ना काय करायचंय की ही जी मोदकाची दुसरी बाजू आहे ना, ह्या साच्याची, सॉरी मोदकाची नाही, या साच्याची जी दुसरी बाजू आहे ना ती आपल्याला बंद करून घ्यायची आहे. आणि बंद केलं तर हलकासा प्रेस करायचा आहे की त्यामुळे काय होतं, जे एक्स्ट्राचं जे पीठ आहे किंवा आहे ना ते बाजूला बाहेर येतं. आणि हे बघा, हे आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे असं एक्स्ट्राचं मिश्रण. आणि खाली आहे ना थोडंसं इथे मी दाबून घेणार आहे. मस्त असे हे आपले काजू पान मसाला मोदक रेडी झाले आहेत. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे पहा, तुम्ही बघू शकता, हा काय परफेक्ट असे हे काजू पान मसाला मोदक रेडी झालेले आहे. खूप सुंदर लागतात हे चवीला आणि अगदी झटपट होतात कमीत कमी वेळामध्ये. त्यामुळे तुम्ही नक्की बनवा हे काजू पान मसाला मोदक आणि सगळ्यांना खायला घाला, सगळ्यांना आवडतील. आता मी ना पुन्हा एकदा तुम्हाला हे मोदक कसे बनवायचे ते दाखवते. तर सुरुवातीला ना पिठाचे अगदी दोन छोटे छोटे गोळे घ्या आणि ते या साच्यामध्ये फिट करा. तर वरचा भाग आहे ना तो निमुळता आणि हा मधला भाग आहे ना हा आपल्याला थोडासा खोलगट बनवायचा आहे, कारण यात आहे ना आपल्याला हा पान मसाला भरवायचा आहे. तर पहिली बाजू मी अशी छान भरून घेतलेली आणि हे बघा, ही साच्याची जी दुसरी बाजू आहे ना ती सुद्धा आहे ना आपल्याला छान भरून घ्यायची आहे. तर वरचा भाग निमुळता आणि मधला भाग आहे ना थोडासा खोलगट बनवायचा आहे. यामध्ये आहे ना आपल्याला हा पान मसाला जो आहे ना तो भरायचा आहे, त्यामुळे मधला भाग आपण खोलगट बनवला आहे आणि भरपूर असा आहे ना यात मी पान मसाला भरून घेणार आहे. येस, आणि आहे ना आता काय करायचंय की हा हा जो साचा आहे ना याची दुसरी बाजू यावर ठेवून हा साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि ना हाताने तो चांगला प्रेस करून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ना ते असं आहे बघा इथे बाहेर आलेलं आहे, ते आपण बाजूला काढून घेणार आहोत. खालची बाजू आहे ना त्याचं सुद्धा मिश्रण बाजूला काढून घेतलं आणि हाताने मी छान ते प्रेस करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे जे वरचं जे मिश्रण बाहेर आलेलं आहे हे सुद्धा बाजूला काढलेलं आहे आणि हा जो मोदक आहे ना हा रेडी झालेला आहे. मी तुम्हाला हा साचा उघडून दाखवते. हे बघा, मस्त असा हा काजू पान मसाला मोदक रेडी झालेला आहे. किती सुरेख दिसतोय ना. येस, आता सेम आहे ना याच पद्धतीने ना मी बाकीचे सगळे मोदक करून घेणार आहे.
तर इथे ना आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी ना काजू पान मसाला मोदक रेडी झालेले आहेत. चव जर म्हणाला तर अप्रतिम लागते, अगदी झटपट बनते. म्हणजे तुम्ही मिठाईवाल्याकडे जर कधी काजू पान मसाला रोल खाल्ले असतील ना, अगदी सेम तीच चव आहे ही, पण फक्त ना आपण त्याचे मोदक बनवलेले आहेत. आतलं स्टफिंग ही खूप सुरेख लागतं चवीला आणि अगदी झटपट बनतात. वेळ न घालवताय ना तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण अगदी कमी वेळात आहे ना झटपट अशी हे काजू पान मसाला मोदक आहे ना बनवून रेडी होतात. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की गणपती बाप्पांसाठी रोज वेगवेगळ्या प्रकारचं नैवेद्य काय बनवायचा, तर एकदा तरी ना हे काजू पान मसाला मोदक तुम्ही बनवून बघा, तुम्हाला आवडतील, तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडतील. आणि काहीतरी ना मोदकाचा एक वेगळा प्रकार म्हणून नक्की ट्राय करा, चवीला अप्रतिम लागतात. आणि हे जे काजू पान मसाला मोदक आहे ना हे आरामशीर पाच ते सहा दिवस टिकतात, त्यामुळे हे तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या बाप्पांनाही खुश करा. त्याचबरोबर आहे ना तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. आणि पुन्हा एकदा आहे ना अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.